तर नमस्कार सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. तर बघा, आजचे जे खेळ आहेत bhavd shankarpat अ, vidharbh bailgada sharyt मौजा भावड, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. तर बघा, आजचा खेळ आहे श्रीमान हिराज युवराज ठाकरे, राहणार वासेरा मक्ता, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. अ, सिग्नल टॉस होणार आहे. यांच्याविरुद्ध श्रीमान जयेंद्र महादेव खारकाटे, राहणार गांगलवाडी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक आहे नऊ दहा दोन हजार पंचवीस ला होणार आहे. ऑफ म्हणजे रोज गुरुवारला होणार आहे. अ, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. गुरुवार म्हणजे आजचा खेळ, आजची नऊ तारीख आहे, आज हा खेळ होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी या खेळाचा लाभ घ्यावा. तर त्यानंतर बघा, दुसरा खेळ आहे बैलगाडा विदर्भ शर्यत शंकरपट, vidharbh bailgada sharyt मौजा भावड. बघा, श्रीमान जयलक्ष्मी ग्रुप, राहणार खुटाला, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. सिग्नल टॉस होणार आहे. यांच्या विरुद्ध श्रीमान मा दुर्गा ग्रुप, राहणार टेकेपार, तालुका चंद्रपूर, जिल्हा चंद्रपूर. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीसला होणार आहे गुरुवारला. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. हा दुसरा खेळ आहे. त्याच्यानंतर आपण संपूर्ण खेळ बघणार आहोत. तत्पूर्वी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की सर्व शंकरपटाचे व्हिडिओ आणि मुलाखत आणि लाईव्ह आपल्या चॅनलवरती येत असते. सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर बघा, तिसरा खेळ बघा, श्रीमान श्रीकृष्णजी रामदासजी गाडेकर, राहणार पिंपळगाव नी, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. तर बघा, यांच्याविरुद्ध श्रीमान साहिल सोलेकर, राहणार खुनारी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस गुरुवारला होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. वेळ एक वाजून तीस मिनिटांनी. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणखी बघा खेळ विदर्भ बैलगाड्या शर्यत मौजा भावड, श्रीमान आदित्य महेश हटवार, राहणार पवनी, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. यांच्याविरुद्ध श्रीमान मयंक जितेंद्र नखाते, राहणार मोखारा, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस गुरुवारला होणार आहे. खेळ अठराशे फुटावर होईल. तरी सर्व प्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर.